शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात पावसाने पुन्हा एकदा उघडीप घेतली आहे. कुठे ढगाळ वातावरण आहे तर कुठे कडक ऊन तापत आहे. आज अकरा जुलै सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. येणारे चोवीस तास आपल्या भागातील हवामान कसे असेल आणि पावसाची शक्यता नेमकी कुठे आहे याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात प्रथम सध्याची हवामान प्रणाली समजून घेऊया. एक कमी दाबाचे क्षेत्र छत्तीसगड आणि झारखंडच्या आसपास आहे. त्याचबरोबर मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टासुद्धा उत्तरेकडील भागातूनच गेलेला आहे. याचा परिणाम म्हणून मध्य प्रदेशात पाऊस वाढला आहे, मात्र महाराष्ट्रावर सध्या कोणतीही मोठी पाऊस देणारी प्रणाली सक्रिय नाही. याचाच परिणाम म्हणून राज्यात बऱ्याच ठिकाणी आता वातावरण कोरडे झाले आहे. ढगाळ वातावरणही खूप कमी ठिकाणी आहे. सध्या नागपूर, भंडारा, गोंदिया, कोकणातील काही भाग आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागातच थोडे ढग दिसत आहेत. मराठवाड्याच्या उत्तर भागातही ढगाळ वातावरण असले तरी राज्यातील बहुतांश भागांत आता कडक ऊन अनुभवायला मिळत आहे. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच येत्या चोवीस तासांच्या पावसाच्या अंदाजाकडे. येत्या चोवीस तासांमध्ये पूर्व विदर्भातील भंडारा, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याच्या भागांमध्ये एक दोन ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे पूर्वेकडील भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, पुणे पूर्व, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, बीड, परभणी आणि हिंगोली हा जो काही मोठा पट्टा आहे या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती होऊन तुरळक ठिकाणी म्हणजेच एक दोन भागांमध्ये गडगडाट आणि थोडासार पाऊस होऊ शकतो. मात्र पावसाची व्याप्ती खूपच कमी राहील हे लक्षात घ्यावे. ज्या भागांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे त्यामध्ये धुळे, नंदुरबार तसेच नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरचे मधले भाग यांचा समावेश आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता नगण्य आहे. उर्वरित विदर्भाचा विचार केल्यास वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूरच्या राहिलेल्या भागांमध्ये विशेष मोठा पाऊस नाही. झाल्यास एखाद्या ठिकाणी हलक्या सरी बरसतील, मात्र याही ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज नाही. एकंदरीत राज्यात पावसाचा जोर कमी झाला असून तुरळक ठिकाणीच हलक्या सरींची शक्यता आहे. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.